कसबे सुकेणे येथील कोकणगाव रोडवर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रवेशद्वार अशी आकर्षक कमान उभारण्यात आली. या कमानीचं उद्घाटन महंत मनोहर शास्त्री सुकेणकर बाबा यांच्या हस्ते झालं. शूरवीर आणि पराक्रमाचे प्रतीक असलेले छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव या कमानीला देण्यात आले आहे. याप्रसंगी सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ तसंच गावातील मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवेशद्वाराच्या ठिकाणी सडा रांगोळी आणि भगव्या पताका तसंच भगवे ध्वज उभारण्यात आले होते.
या कार्यक्रमाचा दूरसेवर करायला योग आलेला आहे आणि म्हणून आजच्या या कसबे सुकेणेच्या ग्रामस्थांच्या आणि परिसरातील सर्व ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नाने आज या गेटचं उद्घाटन होत आहे. बरेच दिवसाचं स्वप्न आज साकार झालेलं आहे आणि आपला हा संरक्षक, समाजाचा जो घटक, मालक आणि मार्गदर्शक छत्रपती शाहू महाराज आजच्या ह्या निमित्ताने त्या गेटचं उद्घाटन झालेलं आहे आणि ही सर्व हा गेट सगळ्याला ग्रामस्थांना, माता भगिनींना, येणारा जाणाऱ्या यात्रेकरूंना प्रेरणादायी ठरेल असे मी ग्वाही देतो. आणि इथून पुढं कुठलंही काम करत असताना आपण सर्वांनी एक रूपाने, एक दिलाने, परिश्रमाने काम करा.
तसंच सर्व ग्रामस्थांनी भगवे गणवेश आणि भगवे फेटे परिधान केल्यानं मंगलमय वातावरण होतं. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे, निफाड.